नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दुःखद बातमी, 19 वर्षीय भावेश महाजन याने आत्महत्या करत आयुष्य संपवलं. परीक्षेतील अपयश कारणीभूत. पाचोरा, 5 मे 2025 रोजी पाचोरा शहरात एक हृदयद्रावक घटना समोर आली. एरंडोल तालुक्यातील रहिवासी व 19 वर्षीय युवक भावेश प्रकाश महाजन यांनी आज दुपारी सुमारे 2च्या सुमारास गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना पाचोरा शहरातील शक्तिधाम समोरील परिसरात घडली. त्याच आत्महत्येने संपूर्ण परिसरात शोकाकुळ पसरली आहे. भावेशने नुकतीच 12वीची परीक्षा दिली होती आणि तो सध्या पाचोरा येथे आपल्या बहिणीकडे मुक्कामी होता. त्याच्या दोन्ही बहिणीने दिलेल्या माहितीनुसार गेल्या 15-20 दिवसापासून तो पाचोरा येथे राहत होता. ज्याच्याकडे तो राहत होता तो बहिणीचे पुण्याला लग्नासाठी जाणे झालं होतं आणि भावेश घरी एकटाच होता. दुसरी बहीण त्याच्यासाठी जेवणाचा डब्बा घेऊन येत होती. वारंवार फोन करूनही प्रतिसाद न मिळाल्याने ती त्याच्या घरी पोहोचली. मात्र दरवाजा आतून बंद असल्यामुळे शंका आली. दरवाजा तोडून आत प्रवेश केला असता भावेशने गळफास लावून आत्महत्या केलेली अवस्थेत तो दिसून आला. आजच 12वीचे निकाल जाहीर झाला होता. भावेशला 42% गुण मिळाले होते. अपेक्षेपेक्षा कमी गुण मिळाल्याने त्यांनी नैराश्यातून येऊन आत्महत्येसारखी टोकाचं पाऊल उचललं असावे अशी चर्चा परिसरात आहे. तथापि याबाबत अधिकृत पृष्ठ पोलीस तपासानंतरच होणार आहे. भावेशच्या कुटुंबात आई, वडील, दोन भाऊ व दोन बहिणी आहेत. कुटुंबावर अचानक दुःखाचं डोंगर कोसळला असून सर्वत्र हळहळ व्यक्त केले जात आहे. सध्या पाचोरा पोलीस ठाण्यात या प्रकरणी पुढील तपास करत आहे. एकूणच ही घटना समाजास अंतर्मुखी करणारी आहे. परीक्षातील अपयश किंवा अपेक्षेपेक्षा कमी गुण मिळणे ही आयुष्याची अखेर नव्हे. प्रत्येक विद्यार्थ्याच्या क्षमतेची पातळी वेगळी असते आणि यश मिळवण्यासाठी मार्ग अनेक असतात. एक अपयश तुमच्या जीवनातील दिशा बदलू शकते, पण संपूर्ण आयुष्य थांबवण्याचं कारण बनू नये. मुलाप्रती पालकांनी अधिक समजून घेणाऱ्या दृष्टिकोनातून ठेवावा. शैक्षणिक निकालावरून मूल्यमापन करण्याऐवजी त्यांना प्रोत्साहन देणं, त्यांच्या भावना ओळखणं गरजेचं आहे. तरुणांनी सुद्धा आपल्या भावना मोकळेपणाने पालकांशी, शिक्षकांशी किंवा विश्वासू व्यक्तींशी बोलून शेअर करावेत. आपण सर्वांनी मिळून एक असा समाज घडवला पाहिजे जिथे एकही युवक युवती निराश होऊन अशी टोकाचं पाऊल उचलणार नाही. आपण अशा कोणा व्यक्तीला ओळखत असाल जो मानसिक तणावात आहे, तर त्यांच्याशी संवाद साधा, मदतीचा हात द्या. संकटाच्या क्षणी आधार ठरणे हीच खरी माणुसकी आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.